तमाम शो शो बक्त, वाट, पात वा, वाट पात होते वाघनखांच दर्शन घेण्याची वाट तो दिवस आज आणि लंडनहून छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खान वधामध्ये जी वाघनक वापरली त्याच आगमन इथं झालं आज आम्ही त्याचं दर्शन घेतलेलं आहे त्या वाघनकाचं आज उद्घाटन झालंय یہ لوگوں کے لیے مہاراشٹر کے تمام شوپری شو بکتوں کے لیے یہ گورو کی بات ہے کیونکہ چھترپتی شیواجی مہاراج ہمارے آراد کے دیوت ہے اور جنہوں نے جو افضل خان مہاراشٹر کے اوپر جو चढ़ाई करके आया और छत्रपति शिवाजी महाराज को खत्म करने की जो उन्होंने सोच की थी उसको इसी वागनक से छत्रपति शिवाजी महाराज ने उसका वध किया और ये दिन शौर्य दिन मनाया जाता है और वही वागनक आज यहाँ पर महाराष्ट्र में आए जिसका लोग बेसब्री से इंतजार कर रहे थे और उसका हमें दर्शन हुआ और आज से लोगों के लिए दर्शन के लिए खुला हुआ उल्लेख केला शिवरायांच्या वाघांचं महत्व काय समजणार